मराठीच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये रितेश देशमुखला पत्नी जेनेलियाच्या रिॲक्शनविषयी विचारण्यात आलं. बघूयात रितेशने याचं काय उत्तर दिलंय.
जेनेलियाजींना काय त्यांचे रिॲक्शन्स होते, प्रतिक्रिया होती आणि मुलं तेही बघतात का बिग बॉस? बिग बॉसचे चाहते आहेत?
नाही, मुलं पाहत नाहीत बिग बॉस. त्यांच्यासाठी जे घरात होतं तेच बिग बॉस आहे. त्यांना TV पाहायची गरज नाही. आणि I think Genelia, मी जेव्हा पहिल्यांदा कुठलीही गोष्ट माझ्या आयुष्यात जेव्हा घडते तर पहिल्यांदा मी जिनिलियाशी शेअर करतो, कारण का त्यांचं ओपिनियन हे माझ्यासाठी खरंच फार महत्त्वाचं असतं. आणि त्यांचं जे मत असतं ना, ते नेहमीच माझ्या फेवरमध्ये असतं की माझ्यासाठी काय चांगलं आहे, हे एक पर्स्पेक्टिव्ह ते देतात. आणि त्यांना वाटलं की मला बिग बॉस करणं हे गरजेचं आहे, कारण आम्ही दोघं बिग बॉस पाहतो आणि त्यांना माहिती आहे की मी किती बिग बॉस शोचा मोठा फॅन आहे.